मला वाटत नाही इतर कुठल्या पक्षाने अशा प्रकारचा वचननामा जाहीरनामा सादर केला त्यांना शहराची माहिती नाही आहे बाहेरचे लोक आलेले हे स्वतःच्या स्वार्थापोटी काही ना काही प्राप्तीसाठी इथे येण्याचा प्रयत्न करतात तो हाणून पाडला जाईल आपल्या जनतेकडनं हा मला ठाम विश्वास आहे तर एवढीच मतदारांना विनंती आहे बीड शहरातल्या की यावेळेस मतदान करताना विकासाचाच मुद्दा आणि चांगली उमेदवार हे लक्षात घेऊन हो शांततेत सकाळपासून मतदान बीड शहरात चालू आहे आणि काल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे बीडमध्ये होते आणि अनेक विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली मागण्या केल्या बीडला एक परिपूर्ण शहर बनवण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते त्यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे उर्वरित जे कामं आहेत आणि जे प्रोजेक्ट्स आहेत त्यांना एक पॅकेज बनवून हे फडणवीस साहेब आणि पंकजाताई यांच्या माध्यमातून बीड शहरातलं स्वप्न पूर्ण होईल उत्साहाचं वातावरण आहे अत्यंत शांततेत मतदान सगळी सुरू आहे कुठं मशीन्सचं एक दोन जागी बंद पडल्यात वगैरे असे तक्रारी होत्या पण ते पण सगळं सुरळीत आहे नव्या मतदानाच्या आदल्या दिवशी दोन राष्ट्रवादीचं देखील <laughs> या समोर आलेल्या आहेत राष्ट्रवादीच्या अजित पवार हा सगळा हे असे काही गोष्टी कानावर आल्या होत्या पण तसा जो प्रशासन आहे आयोग आणि पोलीस प्रशासन या दोन्हीकडे आम्ही तशा संदर्भातल्या तक्रारी केल्या आणि योग्य ती कारवाई झालेली होती बोगस आधार कार्ड नाही अशा काही भागात बोगस आय डी कार्ड कार्ड तयार करणं त्यावर वेगळे फोटो लावणं अशा प्रकार कार्यावर आले होते आणि त्या गोष्टी सगळ्या आम्ही आयोगाला आणि पोलीस प्रशासनाला बोललो त्यांच्याकडे स्कॅनर्स आहेत आणि अशा प्रकारे जे कोणी बोगस मतदान करत असेल त्यांना नक्कीच तिथं रोकथाम होईल आणि गुन्हे दाखल होतील असं आम्हाला त्यांनी आश्वस्त केलं म्हणून असे प्रकार घडणार नाहीत याची दक्षता प्रशासन आणि आयोग घेत आहे आणि आम्हीसुद्धा आपल्यामार्फत कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे आणि सगळ्या उमेदवारांना ह्या सूचना देतो की अशा प्रकार कुठं घडून आले तर त्वरित आपण आमच्याशी किंवा जे आयोग आहे याच्याशी संपर्क साधा बघा तुम्हाला रोखण्यासाठी बरेच जण मैदानात आलेले होते तुम्ही पाहिलं केवढेचं पार्सल देखील तुम्ही वारंवार म्हणत आता काय असेल उद्याचं चित्र नेमकं का, काय विश्वास आहे क्षीरसागर कुटुंब या ठिकाणी लढाई लोकांचा विश्वास आहे गेले अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि शहरात काय काम केलं ते आम्ही जाहीरनाम्याच्या वचननाम्याच्या माध्यमातून पुढं लोकांसमोर मांडलेलं आहे आणि त्यासोबतच येणाऱ्या काळात पाच वर्षात काय करायचं याचं सुद्धा संकल्पपत्र आम्ही सादर केलं मला वाटत नाही इतर कुठल्या पक्षाने अशा प्रकारचा वचननामा जाहीरनामा सादर केला त्यांना शहराची माहिती नाही आहे बाहेरचे लोक आलेले हे स्वतःच्या स्वार्थापोटी काही ना काही प्राप्तीसाठी इथे येण्याचा प्रयत्न करतात तो हाणून पाडला जाईल आपल्या जनतेकडनं हा मला ठाम विश्वास आहे थँक्यू प्रतिसाद आत्तापर्यंत प्रति चांगलाच आहे फक्त एवढीच मतदारांना विनंती आहे बीड शहरातल्या की यावेळेस मतदान करताना विकासाचाच मुद्दा आणि चांगले उमेदवार हे लक्षात घेऊन आपण मतदान करावं निवडणूक काळात आरोप प्रत्यारोप झाले आणि काही पक्षांकडून बीडमध्ये शिरसागर मुक्तीचे देखील नारा देण्यात आला घोषणा करण्यात आल्या काय नेमकं कारण गेले अनेक वर्षापासून शिरसागर बीडच्या राजकारणात सक्ती आहेत परंतु क्षीरसागर मुक्त नगरपालिका हाच अजेंडा काही पक्षांनी ठेवला मी आधी सांगितलेलं आहे क्षीरसागर म्हणजे काही एक फक्त कुटुंब नाही आहे क्षीरसागर म्हणजे आपले सगळे कार्यकर्ते सगळी जनता जी आत्तापर्यंत आमच्यासोबत राहिलेली आहे आणि सगळी जनता आपल्या सपोर्टमध्ये असल्यामुळे आम्ही इथे पस्तीस वर्ष नगरपालिका चालवू शकलो आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही पुढेही त्यांच्या साथीनेच पुढे जाऊ त्यामुळे क्षीरसागरमुक्त ही, ही कन्सेप्टच चुकीची आहे हे बीडच्या जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे बीडमध्ये खंबीर नेतृत्व असताना बाकी कुणीही बाहेरून आलेलं बीडची जनता ही स्वीकारणार नाही संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला दोघा हा आम्ही दोघं वाईट प्रवृत्तींना रोखतोय बीडमध्ये वाईट गोष्टींना वाढू देत नाही आम्हाला भूमाफिया नको आहेत आम्हाला भ्रष्टाचार नको आहे आम्हाला विकास करायचा त्यामुळे आम्हाला विरोध तर साहजिकही होणारच उद्याचं चित्र हे बीडच्या जनतेच्या हातात आहे आणि आम्ही होपफुल आहोत की उद्याचं जे चित्र असेल ते आपल्या बाजूनेच असेल कमळ बीडमध्ये नक्की फुलणार